श्रीराम. आता आपण सत्ताविसावा श्लोक बघूया. भवाच्या भये काय भीतो सलंडी, धरी रे मना धीर धाकासी सांडी, रघुनायका सारिखा स्वामी शिरी, नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. श्रीराम. संसारातील दुःखांना घाबरणाऱ्या लोकांना समर्थ लंडी म्हणतात. जीवन जगत असताना समोर जावं लागणाऱ्या हाल अपेष्टांना धीराने सामोरे जा असे प्रतिपादन ते करतात. श्रीराम शस्त्रधारी, श्रीराम आपला पाठीराखा आहे, हे भिण्याचे काही कारण नाही. रामराया आपल्या भक्तांकडे कधीही दुर्लक्ष करत नाही, त्याच्या हाकेला धावून येतो. इथे समर्थ मनाला सक्षम करतात. परमार्थ हे मृत्यूचं शास्त्र शिकवतं. आयुष्यात अनेक प्रकारच्या भीती आहेत, पण सर्वात मोठी भीती म्हणजे मृत्यूची. ह्या भीतीमुळे संसाराची, आप्तेष्टांची, द्रव्याची, सर्वच गोष्टीचे स्थैर्य त्याला हवे असते. म्हणून तो परमेश्वराकडे ह्या सर्वांचे स्थैर्य, सुख, शांती मागत असतो. इथे समर्थ सांगतात, तू फक्त श्रीरामाच्या सहवासात राहा, तो कधीही तुझी उपेक्षा करणार नाही. मृत्यूवरही त्याचा धाक आहे, त्याची तुला प्रचिती येईल. जय जय रघुवीर समर्थ.